आम्ही ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, गणेश मिसाळ. चौपडी, नाझरे, चिणके, अजनाळे गावात आमदार शहाजी बापूंनी कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण केली. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला, लक्ष्मण चौगुले. सांगोला तालुक्यातील चौपडी, चिणके, नाझरे, अजनाळे, माळेवाडी गावात कोट्यवधी रुपयांचा विकास कामांना आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी निधी मंजूर केला आहे. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला आहे. आम्हाला पाणी बघायला मिळत नव्हते, पण टेंभू म्हैसाळचे पाणी आणून आम्हाला आमदार शहाजी बापू पाटील यांनी नवसंजीवनी मिळवून दिली. त्यामुळेच या निवडणुकीत आम्ही सर्वजण आमदार शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, असा निर्धार गावातील नागरिकांनी केला आहे. यावेळी त्या त्या गावातील मतदारांशी आम्ही संपर्क साधला असता सर्व मतदारांनी पुन्हा एकदा शहाजी बापू पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याचे आमच्याशी बोलताना सांगितले. ते काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शरद बाबर.
बर, काय उद्योग, व्यवसाय, शेती बीती काय?
शेती नाही, डाळिंबाचं आपलं एजंट काम आहे ना.
बर, डाळिंबाचे व्यापारी आहे?
हां, व्यापारी आपले एजंट असते आपले.
काय आहे सध्या, काय दर आहे व्यापारी डाळिंबाला?
डाळिंबाला आता आहे की चांगला म्हणा असा 240-250 रुपयेपर्यंत आहे की.
कुणाला, व्यापाऱ्याला का शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याच नाही.
शेतकरीच नाही?
होय होय.
बर, दर वाढली की आता?
हां, वाढलेत वाढलेत.
बर बर बर. काय म्हणतंय सांगोला मतदारसंघ, कसं काम का आमदाराचं?
आमदारच काम बापूच एक नंबर काम आहे.
का हो, का बाकीजण काय वेगळं सांगते ते आम्हाला?
नाही नाही, बापूच काम झाले.
काय झाले पण गावात तरी?
गावात आमच्या ते रामोशी समाज मंदिर झाले.
बर.
पुन्हा केंगरा इथं झाले, ब्लॉक टाकले, रस्ते कामं झाले ते.
बर.
पुन्हा मशानभूमी झाडे लावली, ते मशानभूमी ब्लॉक टाकायला आता आडावरून आले.
बर.
हां.
पेजी काय सोय तुमच्या पाण्याची?
पाणी सोय आता आहे की.
मिळतं का नाही?
होय होय.
अगोदर होतं काय?
अगोदर होतं की.
प्यायला पाणी अगोदर होतं का नाही?
हां, होतं, पण एवढं नव्हतं.
बर, लांब आणावं लागत होतं काय?
हां, लांब लांब. बापू आल्यामुळे जरा सोयी आले आले.
पाणी आलंय? बर बर बर. काय निवडणुका लागते ते माहीत असेल आणि जर नेते मंडळी उभारणार आहेत, काय पुढचा आमदार कुणाला करायचं आहे?
बापूच हो.
का हो, बापूलाच का हो?
बापून मी कामच केलं तर बापून या 5 वर्षात.
बर.
हां.
बर, काय काय तरी पण साधारण?
हां,
साधारण काय काय कार्य केलंय त्यांनी, विशेषतः काय केलं गावासाठी?
गावात सध्या तुम्हाला सांगितलेच आता आधी.
रस्तं.
हां, रस्ते केले तर पाणी, पुन्हा पाणी सोय केली आहे.
हां. बर.
पुन्हा हे ब्लॉक हे टाकले तर आता इथं बघताय तुम्ही बघा, हे ग्रामपंचायत पुढे ब्लॉक आहे तर तिकडे जावा, कॅमेरा वाटला तुमचा.
बर. अशा अनेक कामं केली ती.
हां, काम भरपूर.
बर बर बर.
काम राहील ना गावात.
आता बाबासाहेब देशमुख आहे ती पुढं, अनिकेत देशमुख आहे ती.
गावात काय दीपक बोर्ड दिसते तुमच्या सगळ्या गावात, डिजिटल बोर्ड, फ्लेक्स सगळं गाव बाबा नावावर बोर्ड आहे.
दीपक आबा आहे तो उभारणार.
तुमचं काय पार्टीचं बापूचं काय कुठं बोर्ड दिसत नाही आम्हाला आल्यापासून.
नाही नाही, बापूचा बोर्ड नाही, पण काम आहे दिसते ना. काम बघाय तुम्ही बोर्ड काम बघा हो, हे मागं कॅमेरा करा तुमचा दिसतोय बघा.
काम आहे हो, फ्लेक्सच नाही कुठं, एक बी फ्लेक्स दिसत नाही. हाय कॅमेरा हाय बघितला.
बाजार पटाकणार ब्लॉक टाकले तर तेव्हा ते पुन्हा ते कट्ट बसा केलं तर सावली गार केली आहे.
केली आहे.
होय होय.
मसाला.
काम राहिलं नाही कुठलं गावात करण्यासारखं आता.
शिल्लक नाही.
काय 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 राहिलं नाही.
मागा तर काय राहिलंच नाही.
मग आता कोणाला आमदार करा ठरवलंय तुम्ही?
बापू, शाही बापू.
बरं, निवडून येतील?
होय होय, 100%.
मागच्या वेळी किती मतदान होतं गावातून? मागच्या वेळी गावातून किती मतदान होतं?
1000 लीड आहे आमचं चोपडी गाव.
मग आता किती होईल?
आता एक 1.5 1.75 2000 आसपास लीड जाईल की.
बरं, जाईल का?
100%.
आगाव आगाव काय जात नाही का?
नाही, मागच्या पर्यंत तरी डबल टेबल 2-3 पटे जाणार आहे. विकास जोरावर निभार जाणार आहे.
बर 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 चालतं.
गावात सत्कार केला तर तुमच्या गावात मध्ये बापूंचा तुम्ही?
होय होय, केलं.
कशासाठी गेलता, काय गेलता ते सत्कार कशासाठी गेलता म्हणलं?
काम केल्याबद्दल.
काम केल्याबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बंडू मेकले.
बर, गाव?
चोपडी.
बर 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 किती लोकसंख्येचं गाव आहे?
लोकसंख्या साधारण 9000 आहे, पण मतदान 5-5,500 आसपास आहे.
9000 लोकसंख्येमध्ये भरपूर मोठं गाव आहे. वाड्या वस्तीत राहिले ते लोक?
हो, वाड्या वस्ती.
बर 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 कुठला गड येतो याला?
नाजरा.
नाजरा गड येतोय होय?
हो.
बर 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 काय निवडणूक लागते ते महिन्याभरावर माहित असेल?
होय होय.
काय कसं कामकाज गावात आमदाराचं मतदारसंघात काय?
गावात आता बापून आबान दोघांनी मिळून निधी चांगल्या प्रमाणात दिला.
बर, किती दिला निधी?
निधी तसं आता काय निधी पण कामं भरपूर झाली ना.
नाही, पण गावासाठी काहीतरी विशेष निधी आला असेल की एखादा, म्हणजे आता एवढं मतदारसंघामध्ये 3000 कोटी निधी आहे, 5500 निधी कोटीचा निधी आणलाय.
2-3 2-3 कोटी कामं झाली ती गावात.
त्यापैकी? बर.
होय.
2-4 कोटीची कामं आहे ती.
जवळजवळ 1.25 कोटीचं काम झालंय.
बर, अजून काय काय झालं असेल?
ब्लॉक झालाय, पुन्हा इथं येदोय माळात गणेश मंदिराचा सभा मंडप हे 2-3 ठिकाणी झाले तर.
बर, रस्त्याची काय अवस्था आहे? रस्ते, पाणी तुमच्या?
रस्ते बी सगळं सोयीस्कर झाले, सगळं ओके. वाड्या वस्तीवर सगळं रस्ते झाले आता.
वाड्या वस्ती झाली रस्ते, पाणी रस्ते ही झाली का?
पाण्याचे रस्ते कामं चालू आहे ती. काय झालेलं आहे इथं?
पाण्याचं काय, पिण्या पाण्या तुमची सोय वगैरे?
पिण्या पाणी सोय आहे की.
बर, कुठलं कुठल्या योजनेतलं येतंय काय?
आता पिण्या पाण्यात कसं आहे, जलजीवनचं काम झालंय, पुन्हा हे वॉटर सप्लाय पाणी सगळं व्यवस्थित चालू
आता ते टेंभूचं पाणी वगैरे येते ते तुमच्याकडे येत आहे का? टेंभूचं पाणी वगैरे गाव येते?
पाणी गाव बुद्याळ तलावात येऊन पुन्हा आमच्या कॅनलला सुटते.
मग मग तलावात इकडे येतं काय?
हा, तलावात.
बर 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 आता काय अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत, अनेक जण फिरते गावोगावी.
होय होय होय.
काय कसं कसं होईल, काय कोण पुढचा आमदार होईल, काय तुम्हाला कोण वाटतंय?
पुढचं आता कसं आहे, बापूचं आबाचं म्हटलं का काय येतील बापू, काय विषय तेव्हा.
बर, बापू येतील?
हो.
का हो, असं का वाटतंय? बाकीचे तर हे देशमुख येणार म्हणते ते.
नाही, पण देशमुख आहे ती बरोबर आहे, पण कामं विकास कामंही भरपूर झाली तालुक्यात ना.
बर.
चोपडीत जण आपण प्रत्येक गावात ना असं म्हणजे ऐकायला मिळते, काम चांगलं झाले ते इकडे तिकडे.
बर, कामं तर धक्के झालेत.
होय होय.
काय नुसतं विकास निधी कागदपत्री आणलाय म्हणते ते, विकास कामं काय झालं नाही म्हणते ते लोक.
मग आता विरोध व्हावा ज्या त्या हिशोबाने जे ते बोलणारच आहे हो.
बर.
हो, पण ज्या त्या गावात जाईल त्याला काम माहीत आहे ती. चोपडीत आता काही सभा मंडप, रस्ते कामं झाली, ती ब्लॉक झाले तर चांगले सोयीस्कर जलजीवन कामं, पाणी झाली, ती सभा बरेच झाली काम.
बर. बर, बरे झाले ते.
होय.
येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा असेल तुमच्या, काय अजून पुढील काय विकास कामात?
काय तालुक्याचा विकास हीच महत्वाचा आहे हो.
बरं.
बाकी दुसरं काय
ही निवडणूक जी आहे तुम्ही आता म्हणता एवढी कामं झाली म्हणून सांगताय, विकास झाला म्हणून सांगताय, कोणत्या मुद्द्यावर होईल नेमकं, म्हणजे काय आहे?
विकास आहे मुद्द्यावर होणार हो काही.
बर.
हो.
बाकी जातीचा विषय, आरक्षणाचा विषय काय, त्याचा परिणाम होईल का?
कसं आहे, आरक्षणाचाही थोडाफार होईल, पण कसं झालंय तालुक्यात विकास खूप झालाय.
बर.
हो.
विकासाच्या जोरावर शहाजीबापू पाटील निवडून येतील असं वाटतंय.
होय, होय.
नमस्कार, काय नाव तुमचं?
विलास बाबर.
बरं बरं बरं. काय म्हणतंय आमदारांचं कामकाज कसं आहे?
आमदाराचा विकास भरपूर आहे गावात.
तरी
भरपूर कामं झालीत गावात, पाण्याचं म्हणा, ब्लॉकचं म्हणा, समाज मंदिर म्हणा.
बर बर बर.
सगळे काम आहेत.
सगळी कामं झाली ती.
लाडकी बहीण योजनेचं काम
आलंय योजनेला लाभार्थी आहेत का?
लाभार्थी आहेत ती.
PM किसान योजनेचे आहेत का कोण लाभार्थी?
बी आहे ती, हो.
सगळे आहेत म्हणजे शासनाची योजना जी आहे ती आल्यात गावात?
हो, सगळे. सगळ्या गावात आले ते.
बरं बरं. आता या भागात या पट्ट्यामध्ये दुष्काळी भाग लय भरपूर म्हणून या तालुक्याला झळा लागल्या होत्या अगोदरपासून. पाण्याची काय अवस्था? आलंय पाणी? टेंभूचं येणं होतं.
भरपूर पाणी टेंभू झाले.
बरं. उजनीचं येतंय? उजनीची बी योजना आता केली.
आम्हाला पिण्याचं पाणी 81 गावाचे पाणी पुरवठा आहे ना पंढरपूर.
पंढरपूरनं ती शिरभावी योजना ती तिचं येतंय पाणी.
पाणी येते.
बरं बरं. आता काय आहे का पाणी आलंय का?
हो, आता पाणी चालूच आहे. आता घेत नाही ते पाणी असल्यामुळे भरपूर.
बरं.
आता पाणी काय गरज.
अगोदर काय अवस्था होती, कुठं आणलं होतं पाणी?
आता अगोदर पाणी नव्हतं.
बरं, पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं अगोदर.
बरं, मग कुठं आणत होतं प्यायला पाणी शेतीला ही ती?
शेतीला तर नव्हतंच पाणी, प्यायला असं टँकर वगैरे चालू होतं.
बरं, आता सगळं बंद झालं का?
सगळं बंद झालं, 5 वर्ष झालं.
बरं बरं. आता या निवडणुकीत अनिकेत देशमुख, बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंखे पाटील, शहाजीबापू पाटील असे अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत निवडणुकीला या यंदाच्या.
ती हो, ती राहणार.
उभार मग आमदार कोणाला करणार तुम्ही?
शहाजी पाटील.
का हो, असं का वाटतंय?
त्यांनी विकासच केला तेवढा हो.
बरं, विकास केलाय.
50 वर्षात जेवढा निधी आणला नव्हता तेवढा 5 वर्षात आला.
आता ही शेकापचा प्रबळ म्हणजे तालुका मला जातो, पण इथं प्रभाव जास्त आहे असं आम्हाला दिसतंय. त्याचं काय म्हणजे ती बाबासाहेब निवडून येतील म्हणते ती बरेच जण.
म्हणणार म्हणते ते म्हणत असणार हो.
बरं.
सत्य परिस्थिती नाही ना तशी.
सत्यपरिस्थिती नाही तशी राहील नाही.
राहील नाही.
बरं, राहील नाही. मग आता ही निवडणूक कशा कशा मुद्द्यावर होईल?
विकासाच्या मुद्द्यावर होणार.
विकासाच्या मुद्द्यावर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
अजित भोसले म्हणून.
बर, गाव?
चोपडी.
चोपडी आहे काय?
हां.
बरं बरं. काय शेती व्यवसाय काय?
शेती आहे.
शेती करताय काय?
हां.
आहे का पाणी शेतीला हो?
पाणी शेतीला भरपूर आहे आता.
बर, कुठलं पाणी येतंय?
टेंभूचं पाणी येते.
टेंभूचं?
हा, टेंभूचं येते.
बरं बरं. ती ह्यांनी आणली का योजना, आमदारांनी आणलेली योजना?
शहाजी बापूने.
ती शहाजी बापूंनी आमदारांनी योजना आणलेली काय? बरं बरं बरं. येतंय पाणी?
शहाजी बापू आमदार झाल्यापासून पाण्याचा काय प्रश्न मिटलेला आहे. पाणी भरपूर आहे.
बरं, शेतीयोग्य पाणी पूर्ण पहिल्यापासून आलंय आता या 2-2.5 वर्षात आलंय.
होय होय, आता चालू आहे पाणी अजून.
अगोदर काय अवस्था होती?
अगोदर पाणी नव्हतं, टेंभूचं पाणी वेळेवर मिळत नव्हतं.
बरं, मग आता मग कुठं आणतो?
आता वेळेवर मिळतंय पाणी.
आता वेळेवर मिळतंय का?
आता वेळेवर मिळतंय ह्या 5 वर्षामध्ये.
विकास काय काय झालाय गावाकडे?
का समाज मंदिराला निधी भरपूर आणलाय, ब्लॉक आहे तर शाळा प्राथमिक शाळा शाळेला निधी पण भरपूर आहे.
बर. बर.
असं आहे काय? विकास झाला म्हणायचं?
विकास भरपूर चांगल्या प्रमाणात झालेला आहे.
अब काही लोक झाला नाही म्हणते ती, कागदावर नुसतं निधी आणलाय म्हणते ती.
कागदावर कसं जातं, चालू प्रत्यक्षात येऊन बघा म्हणा लोकांना, भरपूर निधी आलाय.
बरं, भरपूर निधी आलाय.
भरपूर निधी आलाय, ब्लॉकला आलाय, समाज मंदिरसाठी आलाय, दुरुस्तीसाठी आलाय, प्राथमिक शाळेसाठी आहे.
बर.
मुर्मीकरण झालंय आमदार फंडातून.
बरं, आता ही जी मधला एक रस्ता दिसतोय, हे कुणा माध्यमातून झाला? ही पलीकडे जे जातोय त्याकडे, त्या पलीकडे.
बापूच्या माध्यमातूनच झाला. ह्या 5 वर्षामध्ये नाझरा ते कोळा हा चांगला रोड झालेला आहे.
नाझरा ते कोळा चांगला रस्ता झालाय.
होय.
बरं बरं, त्यांच्या माध्यमातून झालाय का? म्हणजे रस्ते रस्त्याचे काय म्हणजे काय ठेवलं नाही काम?
त्यांच्या पण झाला. काय रस्त्याची कामं पूर्ण झाली, चांगल्या पद्धती झाली.
बरं बरं, आता ही निवडणूक आहे येणारी पंचवार्षिक, काय कोणाला आमदार कर ठरवलं आणि जर नेते मंडळी उभारणार आहेत यंदा?
आता वर नेते मंडळी भरपूर उभा राहणार, पण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल. शहाजीबापू आमदार होतील. बापूंनी विकास हा तालुक्याला भरपूर आणलेला आहे.
बरं बरं, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या आमदाराकडनं तुम्हाला अजून काय अपेक्षा असतील असं?
अजून काय अपेक्षा, आता विकास अजून जास्त विकास व्हावा हेच अपेक्षा आहे आमची.
बरं, म्हणजे दुपटीनं व्हावा हीच अपेक्षा आहे.
दुपटीनं व्हावा, हा. हेच अपेक्षा आहे.
बरं, निवडून येतील काय?
हो, या निवडून येतील.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
विश्वजित रामचंद्र पाटील.
बरं बरं बरं, गाव?
चोपडी.
काय विकास कसा आहे आमदारांचा सध्या इथं, काय आहे का नाही?
एक नंबर आहे.
तरी
काय पाणी कमी नाही, पाहिजे तेव्हा पाणी येते.
बर.
रस्त्याची कामं आमची जवळजवळ 10-15 वर्षापासून रस्ते नव्हतंच आता.
बर.
नवीन 2 रस्ते, चिंद्यापीर रस्ता, बलवडी पाटील रस्ता एक नंबर झाला.
बर.
इकडचा उजनवाडी रस्ता एक नंबर झाला.
बर, झाले विकास कामं झाली का नाही?
चालूच आहे दिन.
पाण्याची काय अवस्था होती हो? काय अगोदर लय बिकट अवस्था होती म्हणून कळलं आम्हाला.
लय बेकार अवस्था होती.
हा,
सगळ्या तालुक्याला पाणी होतं पण चोपडीला पाणी नसायचं, एवढं राजकारण बेकार होतं.
बरं, मग आता काय पाणी आलंय का नाही?
बापू आल्यापासून पाणीच कमी नाही आम्हाला.
बरं, कमी नाही. कुठल्या योजनेत नाही येतं पाणी?
टेंभू आहे, म्हैसाळ आहे.
बरं, दोन्हीकडे येतं काय?
होय होय.
बरं बरं, आता ही निवडणुकीत अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत, तर देशमुख असतील, अनेक देशमुख असतील, बाबासाहेब असतील, दीपक आबा साळुंखे पाटील असतील, शहाजीबापू पाटील तर आहेतच.
होय.
काय यंदा कोणाला आमदार करा, तुम्हाला कोणाला विचार पडतील?
बापू आमचं पहिल्यापासून फिक्स आहे, 40 वर्ष झालं मतदान आहे बापूला आमचं.
बरं, मतदान भरपूर आहे.
होय.
किती लीड होतं मागच्या वेळेस?
मागच्या वर्षी 1000च्या प्लस होतं.
बरं, मग आता किती नाही येतील असं वाटतं तुम्हाला? इथनं किती जाईल लीड?
इथनं 2000 प्लस जाणार लीड.
बरं, प्लस जाणार.
होय.
बरं बरं, काय बाकी अनिकेत देशमुख म्हणते ती, काय खरं आहे का? काय येणार म्हणून?
त्यांची कामं का म्हणणार?
हां,
कोण येणार ती माहिती आहे जनतेला.
बरं, माहिती आहे.
होय.
बरं, आता यंदा कोणाला आमदार करायला ठरवलंय?
बापूला.
बरं, निवडून येतील नमस्कार.
100%.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
जालेंद्र मल्ले.
बरं बरं, गाव?
चोपडीच.
चोपडीच का?
चोपडी गाव.
बरं बरं, कुठल्या गटात येतं ही, म्हणजे जिल्हा परिषद गट कुठला येतो याला?
हे नाजरा चोपडीच गट आहे तसा.
बरं.
नाजरा गट.
नाझरा गटात येते काय? काय आमदारकीचं निवडणुका लागते ते माहीत असेल.
हो.
काय कसं काम आहे विद्यमान आमदाराचं?
आता सध्या कामकाज असं 50 वर्षात झालं नाही, असं आता सध्या कामकाज झालेलं आहे.
बरं.
5 वर्षातच
आमच्या आज्या पंचानं तर काय बघितलं नाही कामकाज असं. आत्ताच ही कामकाज असं बघायला मिळलंय.
म्हणजे काय काम काय केली गावाकडं?
काय रोड पहिलं गावात यायला रोड नव्हतं, रोड आता टकाटक सगळं रोड झाले तर चार चाकी वाहनं पाहिजे तशी जाते ते, चारी बाजून रोड झाले तर असं दिवस पहिल्यांदाच माझ्या कळत्यापणात बघतोय मी.
दुसरं काय अजून विकास कामं काय झाली का नाही?
विकास काय निधी भरपूर आलेला आहे. समाज मंदिर झाली ती मस्तपैकी, पहिली कवा बघितली नाही ती, एका बाजूने पडलेली असायची.
शेतीच्या पाण्याचं काय?
शेतीचं पाणी तर काय आता पाझर लागल्या तर पाणी आता नका म्हणायची बारी यायला लागल्या.
नगमान्या बारी आली.
हा. त्या आमदाराला सांगाय बारी, ते पाणी तेवढं बंद करा आता, पाणी काय नग आहे.
नग आहे.
अशी परिस्थिती झाल्या पाणी.
मग बंद केल्यावर शेतीला पाणी कुठून आणणार?
ना सध्या परिस्थिती आहे ना, पाणी भरपूर पाऊस पाणी पण हा.
असं आहे होय, भरपूर आहे होय. बरं बरं तुमच्या गावात कुठल्या योजनेचं पाणी येतंय?
हा, टेम्पो आहे. परत दुसरं कुठले आहे.
म्हैसाळ बर, म्हैसाळ आहे. बर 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 काय काम केलं नाही म्हणते ती अनेक जण नेते मंडळी आहे तर फिरते ती, काय खरं आहे का काय कागदपत्र?
घरात भाऊ एकत्र नसते, त्यामुळे कसं आहे, कोण काय म्हणणार कोण काय म्हणणार ह्याच्यात काय आहे?
विकास काम कागदावर आणली ती म्हणते नुसतं.
ज्याला दिसते ते दिसत नाही, जे दिसून ज्याला ज्याला काम झालेलं दिसतंय ते न दिसल्यागत करत असल्या त्याला काही इलाज नाही ना. त्या गोष्टीला काही इलाज नाही.
मग आता या निवडणुकीत बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख दोघं परत आहेत, दीपक आबा साळुंखे पाटील आहेत आणि हे आहेत आपले शहाजीबापू पाटील विद्यमान आमदार, अशा अनेक जण आहेत. पण ते अजून बी इच्छुक वाढतील आमदारकीसाठी. कुणाला आमदार म्हणून करणार तुम्ही आता?
त्याला कसं आहे, आता आमचे जे हे आमदार आहेत चालूच, हे शिंदे सरकार, परत <clears throat> Rashtrawadi Ajitdada गट, ह्या युतीमधनं कोण आम्हाला इथं उमेदवार देतील त्याला आम्ही मतदान करणार आहे. कोण आबा असो नाहीतर शहाजी पाटील असो नाहीतर कोणीही असो युतीमधनं आमच्या, त्याला आम्ही मतदान करणार.
बर बर मग कोणी आवाज वाटत तरी पण तुमचं कोण तर मत, तुमचं मत असेल की वैयक्तिक?
वैयक्तिक मत काय आमचं पहिल्यापासून युतीत कोण असेल ते.
नाही, पण तुम्हाला कोणी आवडतं असं विचारतोय. हा.
वैयक्तिक मत आमचं ह्यालाच आहे शहाजी पाटलाला. परंतु ते युतीतनं कोण असेल त्याला उमेदवारी देतील त्याला मतदान.
कोणी बी असो युतीतले कोणी निवडून देतील का?
कोणी असो, हा, 100%.
निवडून देतील?
युतीतनं एक उमेदवार दिला तर 100% येणार.